नमस्कार. महाराष्ट्राचा भूगोल या सिरीजमध्ये आज आपण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याला किती किती समुद्रकिनारा लाभलेला आहे ते बघणार आहोत. महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर समुद्रकिनारा लाभलेला आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण जिल्ह्यानुसार कोणकोणत्या जिल्ह्याला किती समुद्रकिनारा लाभलेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये ट्रिक्सच्या माध्यमातून बघणार आहोत.
महाराष्ट्राला लाभलेला समुद्रकिनारा त्याचा उतरता क्रम आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जिल्हा आणि त्याला किती समुद्रकिनारा लाभलेला आहे. पहिला जिल्हा आहे रत्नागिरी. त्याला लाभलेला समुद्रकिनारा आहे दोनशे सदतीस किलोमीटर आणि ते सगळ्यात लांब समुद्रकिनारा आहे. आता दोनशे सदतीस याला रत्नागिरीशी आपण कनेक्ट करू. ठीक आहे. रत्नागिरी येथे जे लोक राहतात ते आपल्या मुलांना काय सांगतात की रत्नागिरीचा जो समुद्रकिनारा आहे तो सगळ्यात लांब आहे, तिथे जाताना एकटा नको जाऊस, दोन तीन लोकांची साथ असेल तरच तू समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जा, कारण की तो समुद्रकिनारा अतिशय लांब आहे. दोन तीन लोकांची साथ असेल तरच किनाऱ्यावर फिरायला जा. दोनशे सदतीस किलोमीटर लांब रत्नागिरीचा समुद्रकिनारा किती आहे? दोन तीन सात, दोनशे सदतीस किलोमीटर. दोन तीन लोकांची साथ असेल तरच समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जा. रत्नागिरी दोनशे सदतीस किलोमीटर लांब एवढा समुद्रकिनारा लाभलेला आहे त्याला. ठीक आहे. दुसरा जिल्हा आपण बघू रायगड. एकशे बावीस किलोमीटर लांब एवढा समुद्रकिनारा रायगड जिल्ह्याला लाभलेला आहे. आता एकशे बावीस ला आपण रायगडशी कनेक्ट करू. तुम्हाला माहिती असेल की एक फेब्रुवारी, एक फेब्रुवारी म्हणजे दुसरा महिना आणि दोन हजार सोळाला एक दुर्घटना झाली होती रायगडच्या मुरुड बीचवर. तिथे आबिदा इनामदार हे आझम कॅम्पस पुणे येथील एक कॉलेज आहे, तिथली चौदा मुलं तिथे बुडाली होती त्या बीचवर. अतिशय दुःखद अशी घटना होती. तर ती जी घटना आहे ती कधी झाली होती? एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला ती घटना झाली होती. एकशे बावीस, एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला ही घटना झाली होती. एकशे बावीस रायगडला किती समुद्रकिनारा लाभलेला आहे? एकशे बावीस किलोमीटर एवढा समुद्र किनारा लाभलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. किती? एकशे वीस किलोमीटर. आता एकशे वीस ला आपण सिंधुदुर्गशी कनेक्ट करू. कसं आपण कनेक्ट करू शकतो? तर तुम्ही कधी फिरायला गेला असाल सिंधुदुर्गच्या बीचवर, तर तिथे एक खूप सुंदर रेस्टॉरंट आहे, सिंधुताईंचं रेस्टॉरंट. त्या रेस्टॉरंटमध्ये प्युअर व्हेज थाली मिळते एकशे वीस रुपयाला. तर सिंधुताईंचं जे रेस्टॉरंट आहे ते तिथे एकशे वीस रुपयाला मस्त छान अशी व्हेज ताट मिळतं, थाली मिळते एक व्हेजिटेरियन. तर सिंधुताईंची एकशे वीस रुपयाला जे ताट मिळते व्हेज ताट, ते खूपच छान असते, खूप स्वादिष्ट असते. तुम्ही कधी गेलात तर तिथे जा जेवायला, पण गुगलवर सर्च नका करू.
सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर लांब एवढा समुद्रकिनारा लाभलेला आहे. हे जे ट्रिक्स आहे ते तुम्हाला थोडे फनी वाटत असतील, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून जेव्हा आपण पेपर सॉल्व्ह करतो तेव्हा नक्कीच हे ट्रिक्स तुम्हाला तिथे लक्षात येईल आणि तुमचे जे प्रश्न आहेत ते बरोबर येणार आहेत. बृहन्मुंबई एकशे चौदा किलोमीटर एवढा समुद्रकिनारा लाभलेला आहे. एकशे चौदाला आपण आता बृहन्मुंबईशी कनेक्ट करू. महानगरपालिकेमध्ये जे शीट्स असतात ते मेजॉरिटी शीट्स किती आहे? एकशे चौदा आहे, लक्षात ठेवा. आणि एक दोनशे सत्तावीस एवढी बृहन महा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या शीट्स आहेत आणि मेजॉरिटीसाठी तिथे एकशे चौदा सीट्स लागतात. तर तिथले जे नगर प्रदेशाध्यक्ष आहेत आशिष शेलार बीजेपीचे, ते म्हटले होते की आम्हाला एकशे चौदा सीट्स येतील असं ते म्हटले होते. ठीक आहे. तर बृहन्मुंबई महानगर बृहन्मुंबई याला किती समुद्रकिनारा लाभलेला आहे? एकशे चौदा किलोमीटर एवढा समुद्रकिनारा लाभलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पालघर एकशे दोन किलोमीटर. आता एकशे दोन ला आपण पालघरशी कनेक्ट करू. पाल आणि घर, घराघरात पाल असतात. ठीक आहे, घराघरात पाल असतात आणि ते पाल किती असतात? टू टाईप्सचे पाल असतात. एक ब्लॅक असते आणि एक व्हाईट असते पाल. ठीक आहे, एक ब्लॅक असते आणि एक व्हाईट असते. तुम्ही दहा घर जाऊन दहा घर तुम्ही फिरला तरी तुम्हाला दोन टाईप्सचे पाल दिसतील. किती? एक कोणते तर एक ब्लॅक आणि एक व्हाईट. दहा घर फिरले तरी दोनच टाईपचे पाल तुम्हाला दिसणार आहेत. पालघर एकशे दोन किलोमीटर लांब एवढा समुद्र किनारा पालघरला लाभलेला आहे. आता ठाणे याला आपण पंचवीस किलोमीटर याच्याशी कनेक्ट करू. ठाणे जिल्ह्याला पंचवीस किलोमीटर लांब एवढा समुद्र किनारा लाभलेला आहे, त्याला आपण कनेक्ट करूया. ठीक आहे. तर वयाची पंचवीस वर्ष झाली की घरचे लोक काय म्हणतात, काय बाबा तू ठाण मांडून बसलेला असतो, जा काहीतरी कर जॉब, नाहीतर काय कर एम पी एस सी कर. ठाणे पंचवीस किलोमीटर एवढा समुद्रकिनारा लाभलेला आहे.
अजून मुलांना कोणत्याही समुद्रकिनाऱ्यावर फिरायला जा, पण स्वतःची काळजी घ्या, घरी सुखरूप परत या, कारण की घरी आई आपली वाट बघत असते. ठीक आहे.